SEBI Disclaimer: हा व्हिडिओ फक्त शिक्षण आणि माहिती देण्यासाठी तयार केलेला आहे. या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती, आकडेवारी आणि मते ही केवळ शैक्षणिक स्वरूपाची आहेत. हा कोणत्याही प्रकारचा खरेदी किंवा विक्रीचा सल्ला नाही. गुंतवणूक करण्याआधी नेहमी आपल्या आर्थिक सल्लागाराचा सल्ला घ्या. कंपनीची ओळख. एन सी सी लिमिटेड म्हणजे नागार्जुना कन्स्ट्रक्शन कंपनी लिमिटेड ही भारतातील एक अग्रगण्य इन्फ्रास्ट्रक्चर आणि बांधकाम क्षेत्रातील कंपनी आहे. कंपनीची स्थापना एकोणावीसशे अठ्ठ्याहत्तर साली झाली आणि मुख्यालय आहे हैदराबाद, तेलंगणा येथे. सुरुवातीला कंपनीने लहान प्रोजेक्ट्सपासून सुरुवात केली. आज ती देशभरातील मोठ्या सरकारी आणि खाजगी बांधकाम प्रकल्पांमध्ये सहभागी आहे. कंपनी काय करते? एन सी सीचे मुख्य काम म्हणजे रस्ते, पूल, फ्लायओव्हर, रेल्वे, विमानतळ, जलसंपदा आणि इमारती बांधणे. याशिवाय कंपनीकडे पॉवर, मायनिंग आणि वॉटर मॅनेजमेंट प्रोजेक्ट्स देखील आहेत. अनेक राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या प्रकल्पामध्ये एन सी सी काम करत आहे. एन सी सीचे प्रमुख प्रोजेक्ट्स: मुंबई नागपूर एक्सप्रेसवेचा काही भाग, दिल्लीतील मेट्रो प्रोजेक्ट्स, तेलंगणा जल योजना प्रकल्प, विविध राज्यांमधील रस्ते आणि ब्रिज बांधकाम. या प्रोजेक्ट्समुळे एन सी सीची ओळख देशभरात एक विश्वासार्ह कंपनी म्हणून निर्माण झाली आहे. कंपनीचा नफा आणि आकडेवारी. एन सी सीने आर्थिक वर्ष दोन हजार चोवीसमध्ये जवळपास सतरा हजार कोटींचा महसूल कमावला. नफा सुमारे सहाशे कोटीहून अधिक. कंपनीचा आर ओ ई आहे अंदाजे तेरा टक्के, तर आर ओ सी ई जवळपास अकरा टक्के. शेअर रिटर्न: तीन महिने अंदाजे पंधरा टक्के वाढ, सहा महिने जवळपास पंचवीस टक्के वाढ, एक वर्ष तब्बल सत्तर टक्के वाढ, दोन वर्ष जवळपास एकशे ऐंशी टक्के वाढ, पाच वर्ष तब्बल चारशे पन्नास टक्के वाढ. यावरून दिसतं की गेल्या काही वर्षात एन सी सीने आपल्या गुंतवणूकदारांना उत्कृष्ट परतावा दिला आहे. कंपनीची ताकद: सरकारसोबत दीर्घकालीन प्रोजेक्ट्स, अनुभवी मॅनेजमेंट टीम, वेळेत प्रोजेक्ट पूर्ण करण्याची क्षमता, मजबूत ऑर्डर बुक. कंपनीची आव्हाने: बांधकाम क्षेत्रात स्पर्धा खूप मोठी आहे. कच्च्या मालाचे दर वाढले तर कंपनी कमी नफा देऊ शकते. सरकारी मंजुरीमध्ये विलंब झाल्यास प्रोजेक्ट्स अडकतात. भविष्यातील दृष्टी: भारतामध्ये इन्फ्रास्ट्रक्चरवर मोठ्या प्रमाणात गुंतवणूक होत आहे. रेल्वे, रस्ते, मेट्रो आणि वॉटर प्रोजेक्ट्समध्ये एन सी सीला पुढील काही वर्षात भरपूर संधी मिळू शकते. कंपनी आपल्या गुंतवणूकदारांना स्थिर आणि सातत्यपूर्ण वाढ देण्याच्या मार्गावर आहे. गुंतवणूकदारांसाठी सूचना. एन सी सी हे बांधकाम आणि इन्फ्रास्ट्रक्चर क्षेत्रातील एक मजबूत नाव आहे. पण या क्षेत्रात स्थिरता आणि सरकारी प्रकल्पावरील अवलंबन जास्त आहे. म्हणून दीर्घकालीन गुंतवणूकदारांनी जोखीम लक्षात घेऊनच निर्णय घ्यावा. सारांश: एन सी सी लिमिटेड ही भारताच्या विकासात मोलाचं योगदान देणारी इन्फ्रास्ट्रक्चर कंपनी आहे. भविष्यातही कंपनीकडून चांगली वाढ अपेक्षित आहे. पण गुंतवणूक करताना नेहमी विचारपूर्वक आणि सल्लागाराच्या मार्गदर्शनाखाली निर्णय घ्यावा. धन्यवाद.